मडक्या भरी. तू नंगडी घालीत जाऊ नको हा.
सरी ये ग.
मडक्या भरी.
आता बा आकाश ढग ढग बघ कसे वाजतील. व्या आला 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 पाऊस आला. शुभ संध्याकाळ मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मे महिन्याची तेरा तारीख आहे आणि तेरा तारखेलाच पाऊस येतोय. म्हणजे ढग आलेत, आता काय करणार माहीत नाही. चिपळूणला तर आज पाऊस पडतोय, भन्नाट पाऊस पडतोय. पण आमच्या इकडे बघा ढगाळ वातावरण झालं आणि विहा म्हणतोय ये ग ये ग सरी, ये ग ये ग सरी, माझ्या मडक बरी. विहाला फुलं कोणी लावली कानात? हा छान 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 दिसते माझी विहा, छान. हा हा अवकाळी पाऊस होतो ना, तो वादळी वाऱ्यासहित येतो. अरे बापरे, लाकूड पडलं वरून, नागावरून लाकूड पडलं आहे, वाचलीच जराशी <laughs> बाजू. हे सॉप पडलं, सॉप आहे बघ, ह्या झाडावरून पडलं, कोणी मारलं नाही. हे विहा पाऊस, पाऊस आला. थंडावाले थंडावाले एकदम मस्त वेगळे. पण बघा क्षणात वातावरण बदलतं, दुपारपर्यंत काहीच असं ना नामोनिशान नव्हतं. पोरं बघा इकडे धमाल. गेल्या व्हिडिओमध्ये तरी पाऊस पडला नव्हता. ए पडला, ए ए ए हे बच्चे कंपनी पावसाच्या आगमनासाठी खुश झाली आहे. बघा वादळ कसं आलंय बघा, वादळ. पावसाच्या आगमनाला पोरं एकदम तरसलेली. हा एवढी सगळी गँग तिकडे होती ना, ती माझ्या घरात आली. एवढी सगळी पोरं आहेत ना, एवढा आवाज आणि मस्ती करतात ना, सगळेजण पळून लावतात. आता माझ्या घराजवळ आलेत. पाऊस येतोय की नाही वाढ. ए पाऊस येईल काय बघूया, पाऊस येतो की नाही. अरे गेल्या वेळी फसवला ना पावसान. बघूया आता, वाट बघूया आपण पावसाची. बघा पाऊस आला, थेंब गळायला लागली. पावसाचा थेंब पडतोय पण अजून जोरात. <clears throat> वियाला पण पोरांना मस्ती करताना बघून म्हणतात ना, थांबवत नाही. ए नको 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 नको. <laughs> ए आला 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 पाऊस आला.
विया हा विया पाऊस येतोय, पाऊस येतोय. वियाला पण खुशी झाली, पाऊस येतोय. पोरं हा थोडासा गळला आहे. हा खरं तर अवकाळी पाऊस आहे, पण पोरांना एवढा आनंद होतो कारण गरमच प्रचंड होत आहे. पोरं देखील घरात बसून बसून हैराण व्हायचे. आज पावसाचं स्वागत काय तर असं मुलं करतायत.
पुढे अडवायला नको आता.
पाऊस आला, पाऊस आला. विया पण भिजते आमची. विया छान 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 छान.
नको तर भिजल भिजल भिजल. तो येत नाही तरी जबरदस्ती करणार. ये तू इकडे इकडे मग मग.
पाऊस ना, पाऊस पाऊस पडतो. विया खाली बसून पाणी मोजते, ठिणके मोजते. पाऊस आला. शी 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 शी. या पावसाचा आनंद घेताना हवेत. अरे कपडे कुठं काढून ठेवलं होय?
चल चल.
जोरात आला, जोरात आला. विया पाऊस आला, विया पाऊस आला. विया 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 वरती बा पाऊस. कुत्तू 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 पाऊस आला. नको, असू दे, असू दे, थोडस भिजू दे. वियाने पाऊस एक्सपिरियन्स केला. छान वाटलं तिला, थंड थंड वाटलं असेल ना. एवढे दिवस गरम होत होत.
चला आता बस झालं.
गुंडी चल वरती.
चला बसा, बस बस झालं, बस झालं. आ
पावसाचं गाणं म्हणते
ए रे रे पावसा तुला देतो पैसा. म्हण.
विया पाऊस.
बस झालं, चाल. पोराचा हल्लायचं म्हणत नाही, थंडावशील.
जा त्याला पण घेऊन.
ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा द्यायला कोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी, माझं मडक भरी, सर गाली धावून मडक गेलं वाहून.
बाबूला
ए
बाबू मामा तिकडे गेलाय. हाय तिकडे.
बस झालं, बस झालं,
युग पाऊस
चल ये
बस झालं, चल बाई, थंडी लागली, मी नाही आता.
ये
ये ये, चल चल, बस झालं विया.
ये.
अरे बापरे, विया पावसातून येत नाही. अरे अरे पडली असते आता. ये ये ये, चल.
चल चल.
हे पावल्या आहेत, पावल्याचं पाणी पड. विया बरोबर आमच्या आई पण भिजते. पाऊस आला.
काका पाऊस आला,
आला आला पाऊस आला.
काका काका पाऊस आला म्हणजे का भिजत नाही ना, घरात आहे ना.
<laughs>
पावल्या कुठे नेमक्या गेलती तिथे. आता बस झाला, जा जा पळता.
वियाला पावसातून यायचं म्हणत नाही या. सोनाली भीज भीज जरा.
घामोल
विया कुठे निघाली पावसात? कुठे पुढे नाही जायचं, पाऊस आला. ए विया, वियाने पण रस्ता धरला, पोरं वरती गेलेत म्हणून. विया ऐकतच नाही. नको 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 नको, उचल उचल.
बाय बरं वाटतंय असंच गार गार.
बाय बरं वाटतंय गार गार.
अरे ते बघ, कुठे चाललीस तू?
बघा सगळ्यांनी पोरांना पिटलून लावले, शेवटी पोरं इकडे येऊन नाचायला लागले. इकडे फार असं काय बघा त्याचं घर आहे. हे पाऊस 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 पाऊस, ये रे ये रे, तुला देतो पैसा झाला, पाऊस आला. मंडळी कसं झालं, यावर्षी आई आंबे शोधायला नाही गेली, पाऊस पडल्यावर मी शोधायला गेलो. पण कसं थोडंसं वावजूळ किंवा वादळ जे म्हणतात गावाला, ते कसं वादळी वाऱ्यासहित पाऊस आला ना तर त्या आंब्याच्या झाडाखाली आंबे पड प्रचंड पडतात. पण तसं काही झालंच नाही. मी एक राऊंड मारला सहजच, म्हटलं बघूया पडलेले आंबे भेटतात का, नाही भेटले असो, पण पाऊस जोरात येतो बाबा, पळत जाऊया. आमची विहा पण इकडे मुलांसोबत खेळायला आली होती, छोटी मुलं तर अजून भिजतायत. मी खेळा खेळा खेळा. विहा तुला काय मजा वाटते भिजायला? थंडी वाजेल.
मग ह्यातनी काय रुपलं रुपलं
काय रुपलं?
नवा म्हणता काय एकुदी रुपलं बिपलं खडं आहेत ना.
हे बघा पाय बघा, विहाचे पाय बघा.
मग पाय मला लावला ना तर काय साडी.
हे विहा, ह्यो बुवा आहे तिकडे, बुवा. बाप रे, या गोंडाने जेव्हा पाणी येईल ना तेव्हा विहा काय आवरणार नाही आमच्याने. आताच तिला आनंद झालाय. हे
अरे उचल माती
घे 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 सोनाली. तसं बघा विहासाठी आता सोनाली पण भिजते ना, आमच्या आई पण भिजते. हे कुठे चाललीस?
अरे कुठे जाते तू?
विहा बघा किती मस्ती करून आले, पाय बी बघा तिचे. विहा पाऊस पाऊस.
पहिल्यांदाच एवढे खराब झालेत ना.
चला आता आंघोळ घाला, डोकं पुसून घे सोनाली पटकन.
पावसाचं कोंडून ठेवावं, दरवाजा उघडाय नको राहणार
मजा आली, जीव शांत झाला एकदम गार गार.
चल चल,
ऐकत नाहीये ते आता, परत जायचंय
नाही पाऊस वाजला तर.
तिला परत जायचंय.
तिला. आहे आंबे शोधायला नाही गेलीस?
आंब शोधाय आता काय जगूल आहे तिथे लोकांचं काय कुठं कोण कुठं असतील
वावजूल पण नाही आलं, मी गेलो होतो नाही भेटले. हा असा अवकाळी पाऊस आहे खरं तर, आंब्याचं आहे ना नुकसान होतं याच्याने थोडंफार.
आंबा अजून पिकलेच नाही.
हा
आता बघ जल्ल पिकायला लागतील बघ.
पण आहे पावसामुळे फरक पडेल ना थोडा,
पडेल तर का आलं
खायला भेटतील की नाही?
का.
कारण आता मे महिन्याच्या सीझनला आहे ना, आता हे आंबे पिकायला लागलेले हळूहळू.
हा
पावसामुळे कदाचित कोणास ठाऊक, पण बघूया आंबे भेटतील आपल्याला खायला.
बघा हा असा थोडासाच पाऊस आलाय, म्हणजे आहे ना उद्याच्या प्रचंड गरमीसाठी आपल्याला तयार राहायचंय, कारण हा पाऊस आत्ता येऊन जाईल. उद्या एवढा आहे ना प्रचंड गरम होईल ना की विचार नका, दुपारी तर भयानक गरम होईल. कारण ज्या दिवशी पाऊस असा अवकाळी येऊन जातो ना त्यावेळी मग दुसऱ्या दिवशी प्रचंड गरम होतं. आज दुपारी पण भयंकर गरम होतं, त्याच्या कैक दुपटीने कदाचित गरम होण्याचे चान्सेस आहेत. असं बघूया, उद्या गरम तर नक्कीच होईल. पण आज मात्र मातीमध्ये ओलावा आला, थंडावा आला. कारण आहे ना ह्यावेळी आहे ना दरवर्षाप्रमाणे ना फळं आहेत ना थोडी उशिरा पिकली किंवा उशिरा आली असं म्हणावं लागेल. कारण आता तेरा तारीख आहे, म्हणजे या तेरा तारखेपर्यंत सगळीकडे फळं पिकून वगैरे बऱ्यापैकी सीझन नंतर ना सरता असतो. पण आता आहे ना आमच्याकडे रानातले आंबे तर अजून आहे ना आत्ता हळूहळू कुठेतरी पिकायला लागलेले. थोडीशी वाटत होतं आंबे वगैरे खाऊ रानातले, पण तसं काय रानातल्या आंब्यांना फार असा फरक नाही पडत. जे शेती बागायती आंबे असतात त्यांना थोडाफार फरक पडतो हापूसवरती. असो, वातावरण थंड तर झालं, पण बघा आता इकडे आट्यापाट्यांचा डाव रंगलाय, पोरं आट्यापाट्या खेळायला लागले. आणि हा खेळ सहसा कोण खेळत नाही. हा खेळ म्हणतात ना थोडासा काळाच्या ओघाने पाठी सरलाय, पण आमच्याकडे मुलं आहेत ना अजून आट्यापाट्या खेळतात. तुमच्या गावात जर तुम्ही आट्यापाट्या खेळत असाल अजून तर काय तर नक्कीच कमेंट करून सांगू शकता.
आमच्यावर दाखव, आमच्यावर, आमच्याकडे गेला. आबा आबा, हे बघा काका, हे बघा इकडं काका, इकडे व्हिडिओ दाखव पचास.
बघा पास झाला, इकडे येऊन परत पास झाला तो विनर असतो.
आलेला
अरे काय तू पकडत नाही, तुला ते काय पकड ना, तू पाठी होतास.
मी पाठी होता, तिकडे गेला होता. ए, आप- आपण केसाला केस लावूया, ये तुझ्या केसाला केस लावूया. ए, संदेश काका, संदेश काका, तुम्ही बी अरे मार. अरे इकडं दाखव, बेडोक दाखव, बेडोक.
आट्यापाट्याचा एकदम डाव रंगलाय उत्तमरित्या प्रणव पासन करतोय. ही बघा, ही बघा, I I
मी वरती.
ए चिटिंग झाली, चिटिंग झाली, चिटिंग झाली काहीतरी. अच्छा गावाकडे आहेत ना मुलं आहेत ना, जरा काही खेळामध्ये नियम बिघडले ना किंवा चिटिंग झाली ना तर लय भांडणावरती येतात. कशाला
ती जिंकली.
जिंकली? जिंकू दे, जिंकू दे. सुप्रभात मंडळी, आज आहे दुसरा दिवस आणि मी काल ज्याप्रमाणे सांगितलं की आज भरपूर उकडणार त्याचप्रमाणे हे बघा पाठीमागे बघा लख्ख ऊन पडलंय आणि आज आहे ना नक्कीच प्रचंड गरम होईल, याच्यात वादच नाही. काल थोडासा पाऊस पडला, काही ठिकाणी भरपूर पडला, चिपळूणला भरपूर पडला किंवा इतर ठिकाणी आमचे जे संगमेश्वर आहे तिथे पण भरपूर पडला. सो हा अवकाळी पाऊस होता. अजून मान्सून सुरू व्हायला बराच वेळ आहे, बराच म्हणजे काहीच दिवस राहिलेत, पण मान्सूनपूर्वी आलेला हा अवकाळी पाऊस, फळं तर अजून हळूहळू आता पिकत आहेत, म्हणजे आंबे वगैरे जे रानातले आंबे आहेत, इतर काही जे आमच्या परसातली झाडं वगैरे आहेत त्याच्यावरची फळं आता हळूहळू पिकायला लागले. तर हा सीझन असतो मे महिन्याचा फळं पिकण्याचा, पण त्यातल्या त्यात हा थोडासा अवकाळी पाऊस पडला आहे, काही प्रमाणात नक्कीच फळांवरती फरक पडेल, पण ठीक आहे, फळं मात्र खायला मिळतील. एवढा पण पाऊस आमच्या इकडे तरी नाही पडला, पण काही ठिकाणी मात्र नक्कीच पडला. सो मंडळी, मुलांनी धमाल केली. गावाकडे आहे ना असं गरम वगैरे व्हायला लागलं ना की मुलांना ना पावसात भिजण्याची आहे ना म्हणजे काहीतरी वेगळीच मजा असते. पावसाला आगमन म्हणजे पावसाला अक्षरशः मुलं बोलवतात. आपल्या मोठ्या माणसांसाठी कसं आहे, सगळ्या आपण गोष्टी कसं की बाबा आंबे आहेत किंवा फणस आहेत किंवा पीक कोणाचं आहे किंवा अजून आपल्या आगोटचं सामान भरायचं आहे, या सगळ्याच गोष्टी बाकी असतात. आता आगोट म्हणजे काय या विषयावरती आपण नक्कीच पुढे व्हिडिओ आपला येईल, पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला या लहान मुलांना बघून असं वाटलं असेल की काय धमाल केली आहे पोरांनी, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुमचं लहानपण आठवलं असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. जर मंडळी तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.